Hello everyone, good evening all of you. आलेत का सर्वजण?
भजी गरम गरम.
चला बाकीच्यांना पण लिंक पाठवा आणि त्यांना पण पटपट जॉईन होण्यासाठी सांगा. चला फास्ट फास्ट जॉईन होण्यासाठी सांगा. खूप महत्त्वाचा असा टॉपिक आज आपल्या इथे या ठिकाणी घ्यायचा आहे. इयत्ता दहावी दोन चलातील रेषीय समीकरणे. यामध्ये आपण आज चला फास्ट बाकीच्यांना पण लिंक पाठवा आणि जे आहेत ऑनलाईन त्यांनी एकदा एकदा कमेंट्स करा. आवाज वगैरे येतोय ना? ऑल is well, comments करा. चला फास्ट कमेंट्स करा, ज्यामुळे मला समजेल की कोण कोण ऑनलाईन आहे. अतुल, श्यामल, शाहिद, कारण खूप महत्वाचा टॉपिक आहे. ॲप्लिकेबल जे क्वेश्चन्स असतात त्यावरती परीक्षेला तुम्हाला प्रश्न येत असतात आणि हे प्रश्न जवळजवळ 3 ते 4 गुणासाठी एका प्रश्नाला गुण असतात 3 ते 4. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने हा प्रश्न सोडवता येण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरुवात करूयात. युवराज, शाहिद, अतुल आणि श्यामल, बाकीचे कुठे गेले? सर मंठ्यामध्ये ऍडमिशन घेतलं, चांगली गोष्ट आहे. लाल बहादूरला की स्वामीला? स्वामीमध्ये घेतला असेल, ठीक आहे. चला तर आपण आजचा हा क्लास सुरू करूयात. आपण या ठिकाणी बघत आहोत शाब्दिक उदाहरणे जे असतात, या ठिकाणी जरी इंग्लिशमध्ये प्रश्न असेल तरी सुद्धा मराठी आणि इंग्लिश दोन्ही विद्यार्थ्यांना समजेल या पद्धतीने आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. बघा, दिलेला पहिला प्रश्न या ठिकाणी सराव संच 1.5 या प्रकरणाचा सगळ्यात शेवटचा सराव संच आहे. ठीक आहे, हाय कॉलेज, बर. चला तर बघूया आपण हा पहिला प्रश्न या ठिकाणी दिलेला. आता या ठिकाणी जे दिलेले प्रश्न असतात यामध्ये अगोदर तुम्हाला दिलेल्या प्रश्नावरून दोन समीकरणे अगोदर तयार करायचे असतात. दोन चलातील रेषीय समीकरण तयार केल्याच्या नंतरच तुम्ही ते समीकरण सोडून चलाच्या किमती काढून त्या ठिकाणी तुम्ही असलेले ज्या किमती तुम्हाला काढायला सांगितलेल्या असतात त्या त्या ठिकाणी तुम्ही काढू शकता. या ठिकाणी दिलेला जो प्रश्न आहे आपला पहिला प्रश्न, आता इथे जर तुम्ही बघितला काय पहिला प्रश्न, टू नंबर डिफर म्हणजे different by 3, the sum of is the smaller number and 3 is the greater number is 19. Sum म्हणजे बेरीज, ट्विस म्हणजे डबल आणि थ्रीज म्हणजे तिप्पट. जर लहान्या संख्येची दुप्पट आणि मोठ्या संख्येची जर आपण तिप्पट केली तर बेरीज 19 येते. अशा प्रकारचा हा दिलेला प्रश्न आहे. प्रश्न समजला का? मराठी इंग्लिश दोन्ही विद्यार्थ्यांना प्रश्न समजला असेल. आपण सॉल्व्ह करूयात. ठीक आहे, बघा या ठिकाणी दिलेला प्रश्न. आता आपल्याला काय करायचं, अगोदर या ठिकाणी दोन चल वापरणं गरजेचं आहे. आता दोन चल कोणते वापरायचे, तुम्ही कोणते दोन चल वापरू शकता. ए पासून झेड पर्यंत कोणते दोन चल वापरता येतात. त्यामुळे समजा सेमी आणि मराठीवाले लक्षात घ्या, let be small number, smaller number is म्हणजे काय, समजा लहान संख्या किंवा लहान अंक आपण x आणि ग्रेटर नंबर जो आहे तो आपण या ठिकाणी y घेऊयात. ओके, आपण काय केलंय तर लहान संख्या, तुम्ही तर मराठीत लिहू शकता की समजा लहान संख्या x आणि मोठी संख्या y ठेवू किंवा घेऊ असं या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. समजलं बघा, तर दिलेल्या माहितीनुसार किंवा गिवन फर्स्ट कंडिशन दिलेल्या माहितीनुसार किंवा पहिल्या अटीनुसार कंडिशन, काय कंडिशन की दोघांची बेरीज म्हणजे x अधिक y किती येते दोघांची बेरीज, सॉरी दोघांमधील फरक दिलेला आपल्याला. फरक म्हणजे काय, सबट्रॅक्शन, दोघांमध्ये असलेली म्हणजे मोठ्या संख्येतून आपण काय करूया, स्मॉल नंबर या ठिकाणी x y घेऊ, थोडा चेंज करतो मी या ठिकाणी, स्मॉल नंबर y आणि बिग नंबर जो आहे ग्रेटर नंबर तो मी या ठिकाणी x घेतो, म्हणजे या ठिकाणी y आणि x म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केल्याच्या नंतर 3 राहतात. म्हणजे बघा डिफरंट, दोघांमधला डिफरन्स म्हणजे मोठ्या नंबर मधून छोटा नंबर आपण मायनस केल्याच्या नंतर 3 राहतात. हे झालं आपलं इक्वेशन फर्स्ट. समजलं का? हो, आता स्टार्ट झाला क्लास, कंटिन्यू करा, काही प्रॉब्लेम नाहीये.
हे झालं इक्वेशन फर्स्ट. सेकंड इक्वेशन मध्ये काय दिलं बघा, सेकंड कंडिशन आपली अशी आहे की जो आपला छोटा नंबर आहे त्याची डबल, छोटा नंबर इथं कोणता घेतलेला आहे आपण y, y ची डबल म्हणजे या ठिकाणी काय घेणार आपण 2y आणि 3 ग्रेटर नंबर म्हणजे मोठ्या संख्येची तिप्पट म्हणजे आपण या ठिकाणी 3x, दोघांची सम म्हणजे जर बेरीज केली तर 19 येते, 19, इक्वेशन नंबर सेकंड. ठीक आहे, आता आपण काय करू, या दोन्ही समीकरणामध्ये आपल्याला जर सॉल्व्ह करायचं असेल तर आपण या ठिकाणी y चा कॉफिशियंट सेम करण्यासाठी फर्स्ट इक्वेशनला आपण काय करूयात, 2 ने मल्टिप्लाय करू, म्हणजे इक्वेशन फर्स्ट इंटू 2 करूयात आपण. काय नाव इक्वेशन तयार होईल बघा की 2x minus 2y is equal to 2 3 6, equation number third. आता आपण या इक्वेशनची काय करूया, दोन्हीची आपण बेरीज करूया, म्हणजे equation second plus equation third. आता सेकंड इक्वेशन दिलेलं आहे बघा 3x plus 2y is equal to 19. आता प्लस करायचं आहे त्यामुळे कोणाचे साईन बदलायची गरज नाहीये. 2x minus 2y is equal to 6. 19 plus 6 केल्यास 25 आन्सर येत आहे. हे प्लस मायनस या ठिकाणी कॅन्सल होईल. 2x plus 3x म्हणजेच 5x. X is equal to 25 divided by 5 करूयात आपण. आन्सर या ठिकाणी 5 येईल, म्हणजे x ची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी 5 मिळाली. आता x ची 5 व्हॅल्यू जी मिळाली आपण ती इक्वेशन फर्स्ट मध्ये ठेवूया. Put in equation first. Equation first काय दिलं आपल्याला या बाजूला लिहितो मी की x minus म्हणजे 5 minus y is equal to आहे 3. आता मायनस y me as it ठेवतो. 3 मायनस 5 जर केला आपण तर -2 आन्सर येईल. मायनस वायचा आन्सर जर -2 असेल तर मायनस मायनस साईन आपण कॅन्सल करू, म्हणजे y ची व्हॅल्यू आपल्याला 2 मिळेल आणि x ची व्हॅल्यू या ठिकाणी मिळालेली आहे 5. म्हणजे निश्चितच या ठिकाणी मोठी संख्या 5 आणि लहानी संख्या या ठिकाणी 2 आहे असं आपल्या ठिकाणी उत्तर भेटून जाईल. समजलं? काही अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. काही जरी अडचण असेल तर मला नक्की सांगा. ठीक आहे, घ्यायचा पुढचा प्रश्न घेऊ. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 2 बघा काय दिलेलं आपल्या ठिकाणी. आता क्वेश्चन नंबर जो 2 आहे आपला, याच्यामध्ये थोडं तुम्हाला एक ऍप्लिकेबल मध्ये बी थोडं जिओग्राफीमध्ये सॉरी जिओमेट्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी तुम्हाला वळवलंय. म्हणजे या ठिकाणी काय केलंय, तर जी माहिती दिली आपल्याला ती रेक्टँगलची आहे. आता रेक्टँगलचे जे आपले प्रॉपर्टीज असतात, गुणधर्म असतात, ते आपल्याला माहित असले पाहिजे. हो शाहीद, 9चं सुद्धा आपल्याला लाईव्ह घ्यायचंय, घेऊया आपण, करूया लवकर सुरू. उद्या आणि परवा 2 दिवस मी बाहेर जाणार आहे, त्यामुळे 2 दिवस लाईव्ह ऑनलाईन क्लास आपला होणार नाही. त्यानंतर सोमवारपासून क्लास कंटिन्यू होईल. चला सेकंड बघूयात आपण. इथं आता राईट अँगल दिला आपल्याला. सुरुवातीला यांचा उपयोग करून आपल्याला काय करायचंय तर एक्स आणि वाय ची व्हॅल्यू आपल्याला अगोदर काढायची आणि त्याच्यानंतर पॅरामीटर आणि एरिया या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. तर मग सुरुवातीला जर या ठिकाणी बघितलं तर रेक्टँगल दिलेला आहे, रेक्टँगलच्या अपोजिट साईड ज्या असतात त्या इक्वल असतात, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी जर बघितलं तर 2y is equal to, बघा हे 2y, हे 2y आणि या ठिकाणी असलेले x plus 4 हे कसे असणार या ठिकाणी इक्वल असणार. कारण काय तर दोन्ही अपोजिट साईड आहे ना, x plus 4. आता याच्यावरून आपण एक इक्वेशन तयार करू. कसं होईल, x minus 2y आणि is equal to 4 असं घ्यावं लागेल आपल्याला, मायनस 4. हा, कारण x मी या बाजूला नेलेत, मायनस 2y केले तर हे 4 सुद्धा मायनस करावं लागतं. त्याच्यानंतर जर पुढे बघितलं आपण तर 2x plus y plus 8 आणि अपोजिट साईज त्याची 4x minus y. इथं मी 4x as it ठेवतो, हे मायनस 2x, हे मायनस y as it, हे y सुद्धा या बाजूला मायनस y करूयात, मात्र 8 जशाच तसेच ठेवतो मी. या ठिकाणी 2x minus 2y is equal to 8 असं इक्वेशन या ठिकाणी हे फर्स्ट आणि इक्वेशन सेकंड तयार होईल. आणि याचं रिझन लिहायचं, opposite side of a rectangle, opposite side okay of rectangle. आता दोन इक्वेशन तयार झाले, या दोन्ही इक्वेशनचे आपण सबट्रॅक्शन करूयात, कारण या ठिकाणी दोन्ही पण मायनस 2y 2y दिलेले, म्हणून आपण काय करू, इक्वेशन फर्स्ट इक्वेशन सेकंड मधून इक्वेशन फर्स्ट मायनस करू. सेकंड इक्वेशन जर बघितलं आपण तर 2x minus 2y is equal to 8 आहेत.
आणि फर्स्ट इक्वेशन जर आपण इथं बघितलं तर x minus 2y is equal to minus 4 आहे. मग याला मायनस करावं लागेल आपल्याला, या बाजूला प्लस करावं लागेल आणि या मायनस 4ला प्लस 4 करावं लागेल, कारण आपल्याला सबट्रॅक्शन करायची. मायनस करत असताना अगोदरचे साईन सगळे अपोजिट विरुद्ध करून टाकायचे. 8 प्लस 4 केल्यास 12 येईल, 2y plus minus cancel होतील. एक्स मधून जर आपण 1x minus केला 2x मधून तर ओनली एक्स राहील, म्हणजे x is equal to 12. आता आपण काय करूयात, इक्वेशन फर्स्ट मध्ये ठेवूया. ओके, पुट. चला ठीक आहे. आता काय दिलं फर्स्ट इक्वेशन आपलं, जर या ठिकाणी बघितलं आपण तर x minus 2y, मग x ची व्हॅल्यू या ठिकाणी 12 minus 2y is equal to minus 4 आहे. मायनस 2y me as it ठेवतो, मायनस 4 हे 12 इकडे जाऊन मायनस 12 होतील. त्यानंतर दोघांची ॲडिशन पाहिजे तर आपण मायनस 16 येईल आणि हे मायनस 2 आपण डिवायडेशन मध्ये ठेवू, म्हणजे y ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल या ठिकाणी मायनस मायनस कॅन्सल होतील आणि 2 8 16. x आणि y च्या व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. ओके, x ची व्हॅल्यू आणि y ची व्हॅल्यू. आता यांचा उपयोग करून आपण अगोदर काय करूयात, लेंथ आणि ब्रीथ काढूयात. लेंथ आणि ब्रीथ. आता लेंथ घेण्यासाठी आपण कोणती एक लेंथ घेऊ, समजा 4x minus y ही आपण लेंथ घेऊ त्याची, 4x minus y. आता 4 मी ॲज it ठेवतो, x ची व्हॅल्यू या ठिकाणी किती मिळाली आपल्याला 12 मायनस y ची व्हॅल्यू आहे 8. आता 4 12 जर म्हणजे या ठिकाणी 48 मायनस 8 जर आपण केलं तर आन्सर येईल या ठिकाणी 40, म्हणजे लेंथ येईल 40. आणि ब्रीथ जर आपण काढली तर ती फक्त आपण 2y घेऊ शकतो, म्हणजे 2 इंटू y ची व्हॅल्यू आहे 8 म्हणजे 16 ही मिळाली आपल्याला ब्रीथ म्हणजे रुंदी, म्हणजे आयताची रुंदी मिळाली आपल्याला 16 आणि लांबी मिळाली 40. यावरून आपण काय करू, अगोदर त्याचा एरिया काढू, की अगोदर पॅरामीटर दिलेलं आहे, जे क्वेश्चन मध्ये दिलं ते आपण काढू. अगोदर पॅरामीटर दिलेला आहे. आता पॅरामीटर काढत असताना त्याचा फॉर्म्युला असतो 2 इन ब्रॅकेट L plus B. मग आपण पॅरामीटर काढूयात. बघा 2, आता लांबी किती आहे 40, 40 प्लस 16. जर दोघांची आपण ऍडिशन केली 40 प्लस 16 तर 56 आन्सर येईल. दोघांची मल्टिप्लिकेशन 112, म्हणजे पॅरामीटर आपल्याला मिळाला या ठिकाणी 112 युनिट.
आणि एरिया जर काढला आपण तर एल इंटू बी, दोघांचा गुणाकार करतो आपण लांबी आणि रुंदीचा, म्हणजे या ठिकाणी 40 इंटू 16 जर आपण केलं तर बघा या ठिकाणी आन्सर येईल 64, 640. म्हणजे एरिया मिळाला 640 युनिट, स्क्वेअर युनिट. अतिशय सोपं उदाहरण होतं हे. थोडंसं काळजीपूर्वक जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी मी हायलाइट करतो आपलं जे उत्तर होतं ते, तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, समजला का? क्वेश्चन नंबर 2 समजला का? काही अडचण असेल तर विचारू शकता. आहे का काही अडचण? हा आदिती बोल, काही अडचण असेल तर विचारा. आदिती खूप लेट जॉईन झाली तू. चला ठीक आहे, क्वेश्चन नंबर 3 बघूया आपण. The sum of father's age and twice age of his son is 70. अतिशय सोपा प्रश्न बघा की एक वडील आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. जर त्यांच्या मुलाच्या वयाची दुप्पट आणि वडिलाचं वय जर आपण यांची बेरीज केली तर या ठिकाणी आपल्याला आन्सर येतंय 70. मग आपण या ठिकाणी काय करूयात, let be age of father's age, let be father's age is X and age of his son is Y year. Okay, बघा या ठिकाणी मी काय केलं तर वडिलाचं वय जे आहे ते एक्स वर्ष घेतलं आणि मुलाचं वय जे आहे, अरे आदिती क्लास 8ला नाही 8:15ला सुरू झाला आणि तू 8ला कशी जॉईन झाली मग? ठीक आहे चला.
बघा, वडिलाचं वय आपण एक्स इयर घेतलंय, इथं इयर लिहायला विसरू नका, इयर्स, आणि मुलाचं वय जे आपण ते वाय इयर घेतलंय. ओके, आता इथं काय दिलं? Given first condition, given first condition, first condition दिलेली आपल्याला की sum of father's age and twice age of the his son is 70. म्हणजेच वडिलाचं वय आणि मुलाच्या वयाची डबल जर त्यामध्ये आपण ऍड केली तर 70 आन्सर येतं. हे घेऊ आपण इक्वेशन फर्स्ट. आता सेकंड कंडिशन काय बघा, सेकंड कंडिशन. आता सेकंड कंडिशन मध्ये आपल्याला सांगितलंय if the double age of father, आता वडिलाच्या वयाची आपल्याला डबल करायची म्हणजे 2x add it to age of his son. आता मुलाचं जे वय आहे ते आपण जशाच तसंच ठेवायचं. तर आन्सर आहे त्या ठिकाणी 95. हे झाला इक्वेशन नंबर आपला सेकंड. ओके, आता दोन्ही इक्वेशन मध्ये जर आपण बघितलं तर कोणत्याही एका आपल्याला व्हेरिएबलचा कोएफिशियंट सेम करावं लागेल, म्हणून आपण काय करू, फर्स्ट इक्वेशनला किंवा सेकंड इक्वेशनला आपण काय करू तर 2 ने मल्टिप्लाय करू. इक्वेशन सेकंड इंटू आपण 2 करूयात. काय येईल बघा नवीन इक्वेशन, या ठिकाणी 4x plus 2y is equal to 95 ला जर आपण 2 ने मल्टिप्लाय केलं तर या ठिकाणी आन्सर येईल 190. Equation third. आता या दोन्ही फर्स्ट आणि थर्ड इक्वेशनचे आपण काय करूयात, सबट्रॅक्शन करावे लागेल. Okay okay Aditi, no problem. बघा आपण काय करूयात, दोघांची सबट्रॅक्शन करूयात. Equation third minus equation first. मी या बाजू लिहितो. थर्ड इक्वेशन दिलेलं आपल्याला 4x plus 2y is equal to 190. याच्यातून आपल्याला मायनस करायचं आहे first equation, minus x minus 2y minus 70. ठीक आहे, बघा या ठिकाणी आपण 90 मधून 70 जर मायनस केले तर या ठिकाणी 20 राहतील, म्हणजे 120. हे प्लस मायनस 2y cancel होतील. 4x मधून आपण 1x minus केला तर 3x answer येईल. X is equal to 120 divided by आपण 3 करूयात, आन्सर मिळेल आपल्या या ठिकाणी 40.
ठीक आहे, आता x is equal to किती आला? 40. आपण ही x ची व्हॅल्यू काय करूयात, फर्स्ट इक्वेशन मध्ये ठेवूयात. Put in equation first. First equation आहे आपलं x plus म्हणजे 40 plus 2y is equal to 70, म्हणजेच 2y is equal to 70 minus आपण 40 केल्यास आन्सर येईल या ठिकाणी 30. ठीक आहे, मी या ठिकाणीच करतो. तर y is equal to 30 divided by आपण 2 करूयात, कोणते हे 2, आन्सर येईल 50. म्हणजे y ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 15 आणि x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला या ठिकाणी किती मिळाली? 40. म्हणजेच वडिलाचं वय या ठिकाणी 40 वर्ष तर मुलाचं वय असेल 15 वर्ष. असं तुम्ही या ठिकाणी खाली फुल स्टेटमेंट मध्ये ते ठिकाणी ते उत्तर तुम्ही लिहू शकता. समजलं का? आज मुलांचा रिस्पॉन्स खूप कमी आहे. काही काम आहे का बरं सगळ्याला? अदिती, मला वाटतंय बाकी क्वेश्चन आपण नंतरच घेऊया, कारण मुलं खूप कमी येतात, कारण पुढचे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपण आदिती आज इथेच थांबू आणि पुढचे क्वेश्चन जे आहेत ते आपण उद्याच्या क्लासमध्ये घेऊ. चालतंय? तरी सुद्धा तुम्हाला जर काही अडचण असतील तर सांगा. समजला का हा प्रश्न आदिती? बघा, अतिशय सोपं असतं. अगोदर काय करायचं तर जे आपल्याला दिलेले इक्वेशन्स आहेत, कंडिशन आहेत, त्या कंडिशन वरून तुम्हाला काय करायचंय तर अगोदर इक्वेशन तयार करता आले पाहिजे आणि नंतर तयार झालेले इक्वेशन आपण 1.1 प्रॅक्टिस सेट मध्ये ज्या पद्धतीने सॉल्व्ह केले त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ते सॉल्व्ह करायचे असतात. आलं का लक्षामध्ये? आणि त्या पद्धतीने सॉल्व्ह करून नंतर तुम्ही त्या व्हेरिएबलच्या ज्या व्हॅल्यू काढता त्या व्हॅल्यू काय असतात आपल्या या ठिकाणी दिलेल्या क्वेश्चनचा आन्सर असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 1.5 यामधले 3 क्वेश्चन बघितले. राहिलेले 3 क्वेश्चन्स आपण काय करूयात, सोमवारच्या क्लासमध्ये बघूयात. उद्या आणि परवा आपला क्लास होणार नाही, शनिवार आणि रविवार. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया नंतरच्या क्लासमध्ये.